नमस्कार शेतकरी मित्रांनो, ITC मार्समध्ये आपले स्वागत आहे. आज आपण सोयाबीन पीक पाहणीकरिता आलेलो आहे आणि आपण बघू शकतो, सध्या पिकाची स्थिती ही चांगली असून सोयाबीन पीक हे फुलोरा अवस्थेमध्ये येण्यास सुरुवात झालेली आहे आणि सध्या सोयाबीन पीक हे 5 ते 10% फुलोरा अवस्थेमध्ये आलेले आहे आणि जिल्ह्यामध्ये सर्वत्र सतत सारखा पाऊस सुरू असल्यामुळे भरपूर शेतकऱ्यांच्या वेळेवर फवारणी होऊ शकल्या नाही. त्यामुळे आपल्याला पिकामध्ये चक्रभुंगा म्हणजेच गर्डल बिटलचा प्रादुर्भाव आढळून येत आहे. आपण इथे बघू शकतो, ते गर्डल बिटलचा प्रादुर्भाव आपल्याला भरपूर झाडांमध्ये बघायला मिळत आहे. म्हणून त्या नियंत्रणाकरिता बिटा सायफ्लुथ्रिन 8.49% प्लस इमिडाक्लोप्रिड 19.81% ओडी 150 मिली प्रति एकरनुसार फवारणी घ्यावी व वेळीच नियंत्रण करावे, जेणेकरून आपल्या पिकामध्ये उत्पन्नामध्ये आपल्याला घट होणार नाही. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आजच ITC Mars app download करा व ITC Mars YouTube चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.